बैठक सुरू आहे. सुनेत्रा पवार, जय पवार, सुप्रिया सुळे या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीत राष्ट्रवादी विलिनीकरणाबाबत काय चर्चा होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आता या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. बारामतीतनं एक मोठी घडामोड समोर येते, ती म्हणजे अशी की दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहयोग या निवासस्थानी महत्त्वाची बैठक सुरू आहे. सुनेत्रा पवार, जय पवार, सुप्रिया सुळे या बैठकीला उपस्थित आहेत. या बैठकीत राष्ट्रवादी विलिनीकरणासंदर्भात काय चर्चा होणार किंवा काही निर्णय घेतला जातोय का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी जितेंद्र जाधव थेट बारामतीवरून आपल्याला या संदर्भातली माहिती देत आहेत. जितेंद्र, काय अपडेट?
विशाल, आपण बघतोय की अजितदादांचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानंतर सर्व राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. अजितदादांची रिक्त झालेल्या जागेवर कुणाला बसवायचं हा या ठिकाणी निर्णय घेण्याची वेळ आहे. आणि आपण बघतोय की मुंबईमध्ये प्रफुल्ल पटेल असेल, सुनील तटकरे असतील, राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून उपमुख्यमंत्री Devendra फडणवीस यांच्यात चर्चा झाल्याची देखील आपण आताच थोड्या वेळापूर्वी ऐकलं. परंतु आता जी अजितदादांचा एक आपण म्हणतोय की भगवं जॅकेट ज्यांनी तयार केलं होतं ते नरेश अरोरा, परत सुनेत्रा पवार, पार्थ पवार, जय पवार हे सहयोगी या निवासस्थानी होते. आणि एक साधारणतः पाच ते सात मिनिटापूर्वी खासदार सुप्रिया सुळे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. राजकीय या निर्णयासंदर्भात चर्चा त्यांची होईल अशी दाट शक्यता आहे. आणि ते बाहेर आल्यानंतर सुप्रिया सुळे प्रसिद्धी माध्यमांना काय स्टेटमेंट देतात ह्याच्यावरून आपल्याला कळणार की बारामतीचा बालेकिल्ला कोण राखणार, बारामतीची जागा कोण घेणार आणि बारामतीचे सूत्र कोणाकडे सोपवली जाणार हे ज्यावेळेस पवार साहेब सांगतील त्यानंतर बारामतीची दिशा ठरणार आहे.
बरोबर बरोबर जितेंद्र, आपल्याबरोबर आपले सहकारी संकेत वरक देखील आहे. संकेतकडे आपण जाऊया. संकेत आत्ता या क्षणाला बारामतीत आहे. संकेत, तुझ्याकडे काय अपडेट?
अर्थात सर, खरं तर मगाशी तुम्ही म्हणाल तसं बारामतीवरती शोकसागर शोकसागरात करतं बारामती काय संपूर्ण महाराष्ट्र बुडालं. अजितदादांना जाऊन अठ्ठेचाळीस तास झाले तरी आपण इंग्रजीत म्हणतो की प्रोसेस होत नाहीये कुठेतरी. ते बारामतीकरांचंही तसंच झालेलं आहे, कुणालाही प्रोसेस होत नाहीये. आणि आज सकाळपासून खरं तर सहयोग सोसायटी जिथे बारा अजित पवार यांचं निवासस्थान आहे तिथे खरं तर नेत्यांची रेलचेल जी आहे ती वाढलेली आहे. म्हणजे सतेज पाटील असतील, आता काही वेळापूर्वी पृथ्वीराज चव्हाण सुद्धा दाखल झालेले आहेत. आणि ते आता एक महत्त्वाची बैठक आपण म्हणायला गेलं तर सुरू आहे, ती म्हणजे नरेश अरोरा उपस्थित होते, सुनेत्रा पवार आहेत, जय पवार आहेत, रोहित पवार सुद्धा आहेत. आता पाच ते सहा मिनिटापूर्वी सुप्रिया सुळे देखील इथे दाखल झाले. तर महत्त्वाची गोष्ट इकडे ही आहे की नरेश अरोरा जर त्या बैठकीला असतील किंवा आहेत तर खूप मोठी घडामोड जर आपण म्हटली पाहिजे ती, कारण की जर आपल्याला आठवतंय अजित पवार यांचं पिंक कॅम्पेन जे झालं होतं, पिंक जॅकेट असेल, पिंक गाडी असेल किंवा पिंक उपरण असेल, गुलाबी रंगाचं जे कॅम्पेन झालं होतं ते करणारे आहेत डिझाईन बॉक्सचे नरेश अरोरा. आणि ते जर या बैठकीला उपस्थित असतील तर खूप मोठी गोष्ट आहे, कारण की आता नवीन कोण नव्या पवारांना नवीन कुठल्या प-, पवार घराण्यातली कोणत्या नवीन व्यक्तीला कसं लॉन्च करणार आहेत का, या प्रकारच्या या प्रकारची चर्चा सुरू आहे का आतमध्ये, हे पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असेल. कारण की या बैठकीला महत्त्व जे प्राप्त होतं ते फक्त आणि फक्त नरेश अरोरा या एका व्यक्तीमुळे जास्त महत्त्व प्राप्त होतं, कारण की कुणालाही जर घडवायचं असेल तर नरेश अरोरा ते काम करतात. आपण पाहतोय अजित पवारांचं कंप्लीट मेकओव्हर याच नरेश पवार यांनी केलं होतं. आता त्यांना कुणाच्या मेकओव्हरची जबाबदारी मिळते हे सुद्धा पाहणं जरा महत्त्वाचं ठरणार आहे. काही वेळापूर्वीच ही सगळी मंडळी इथे दाखल झालेली आहेत आणि त्यांच्यामधली बैठक चर्चा जी आहे ती सध्या सुरू आहे. आणि हे झालं राष्ट्रवादीचं, पण त्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक पक्षांचे नेते इथे दाखल होत आहेत, ते सांत्वनपर भेटी घेत आहेत पवार कुटुंबाच्या. काही वेळापूर्वी मुन्ना महाडिक जे आहेत ते सुद्धा आले होते, सतेज पटे पाटील आले होते. त्याच्यामुळे सध्या सहयोग सोसायटीच्या बाहेर किंवा सहयोग सोसायटीच्या परिसरा परिसरामध्ये रेलचेल सुरू आहे, पण त्याच रेलचेलीमध्ये नव्या राजकारणाची मूळ ही आहेत ती खाली लागतात का हे जास्त पाहणं खूप जास्त महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आता नेमकं इथे काय होतं हे पुढच्या काही वेळ वेळात कळेलच. अर्थात सुप्रिया सुळे जर बाहेर आले, त्यांनी माध्यमांशी संवाद साधला तर आपल्याला काही गोष्टी अजून जास्त क्लिअर होतील.
बरोबर
पण आपण एक जर ऑब्झर्व केलं तर कोणत्याही प्रकार कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया सध्या कोणताही नेता रा किंवा कोणत्याही पवार कुटुंबातली कोणतीही व्यक्ती सध्या देत नाहीये.
देताना दिसत नाही.
आणि आपण पाहिलं.
धन्यवाद संकेत या सगळ्या माहितीबद्दल. बैठकांचं सत्र या ठिकाणी सुरू असल्याचं आपण बघतोय. बघूया आजच्या दिवसभरात काय महत्त्वाचा निर्णय बारामतीतनं पुढे येतोय.
अशा चर्चा अनेकदा रंगलेल्या पाहायला मिळाल्या. पण या सगळ्या चर्चांसाठी किंवा दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणासाठी जो माणूस पुढाकार घ्यायचा ना किंवा ज्यांची इच्छा असायची ते राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दोन दिवसापूर्वी दुःखद निधन झालं आणि आता या दोन्ही राष्ट्रवादीच्या विलिनीकरणाच्या चर्चा पुन्हा सुरू झाल्या. अजित पवार गेल्यानंतर राष्ट्रवादीचा एक खंदा नेता किंवा ज्यांच्या हातात हा सगळा होल्ड होता तो नेता गेल्यामुळं आता या दोन्ही राष्ट्रवादीचं नेतृत्व करणार तरी कोण? जरी दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आल्या तरी नेतृत्व करणार का? आणि अजित पवारांचा जो हँड होता तो हँड या पक्षावरती किंवा बारामतीवरती, पुण्यावरती आणि महाराष्ट्रावरती कोण असेल ह्या सगळ्या चर्चा ज्या आहेत त्या सुरू झाल्यात. अनेक बातम्या येत आहेत. मुंबईत अजित पवार गटाचे नेते मुख्यमंत्र्यांना भेटल्याचं कळतंय, पत्र लिहिल्याचं कळतंय, सुनेत्रा पवारांना पुन्हा संधी द्यावी का असं देखील बोललं जातंय. पण या सगळ्यावरती बोलण्यासाठी ना खरं तर दादांची खूप मोठी इच्छा होती आणि महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित आणण्यात दादा सक्सेसफुल ठरले. पण दादांसोबत या वाटाघाटी किंवा दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रित चर्चा करण्यासाठी जो शरद पवारांचा एक जुना कार्यकर्ता आहे ना अंकुश काकडे त्यांच्यासोबत होते आणि आज आपल्यासोबत अंकुश काकडे आहेत, ते सगळे या प्रक्रियेत होते. अण्णा, गेल्या महिन्याभरात आपण रोज भेटलो, पण ही भेट बारामती हॉस्टेल आणि जिजाईला देखील झाली, म्हणजे अजित पवारांच्या बंगल्यावर देखील झाली. पक्ष वेगळे झाल्यानंतर पुन्हा एकत्रित यायचा तो पहिली वेळ होती ज्यावेळेस तुम्ही बारामती हॉस्टेलला आलात, महापालिकेचं निवडणुकीचं निमित्त होतं. आता काय, दादा गेलेत, नेतृत्व गेले तुमचं, आता काय?
नाही अभिजित, तू म्हणाला ते खरं आहे की दोन पक्ष वेगवेगळे झाल्यानंतर या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या वेळेलाच मी पहिल्यांदा बारामती गेस्ट हाऊसवर गेलो आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिकीट वाटपाचे एबी फॉर्म वगैरे कलेक्ट करण्यासाठी जिजाई बंगल्यावरती गेलो. यापूर्वी या दोन्ही ठिकाणी सातत्याने माझा पवार असायचा, पण दुर्दैवाने दोन पवारांमध्ये अंतर आल्यामुळे मला देखील त्या ठिकाणी जाणं शक्य झालं नव्हतं. आता आपण पाहतो की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या झाल्या, त्यानंतर नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका झाल्या. या सगळ्या निवडणुकांचे निकाल आपल्या समोर आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाने अतिशय घवघवीत यश मिळवलं. दादांच्या पक्षाला म्हणा किंवा आमच्या पक्षाला किंवा इतर विरोधी पक्षाला, शिवसेना उबाठा वगैरे असेल, म्हणावं तितकंसं समाधानकारक काही यश मिळालं नाही. आणि त्याची कारणं देखील आपल्याला माहिती आहेत की एकत्रित शक्ती विभागली गेली. शिवसेनेचे दोन शिवसेना झाल्या, राष्ट्रवादीच्या दोन राष्ट्रवादी झाल्या आणि त्याचा नकळत का होईना फायदा हा सत्ताधारी भारतीय जनता पक्षाला मिळाला. हे पुन्हा जर का आपल्याला होऊ द्यायचं नसेल तर आपण एकत्र येऊन निवडणुका लढवल्या पाहिजेत, अशा प्रकारची भूमिका अनेकांनी मांडण्याचा प्रयत्न केला, मांडल्या देखील, पण प्रत्यक्षामध्ये नगरपालिकेमध्ये ते काय होऊ शकले नाही. पण महानगरपालिकेमध्ये तरी ते व्हावं यासाठी दादांनी देखील पुढाकार घेतला होता. सुप्रियाताईंचं देखील त्याला संमती होती. रोहित पवार असतील, कोल्हे असतील, हे देखील त्याच्यासाठी प्रयत्नशील होते. आणि मग किमान पिंपरी चिंचवड आणि पुणे महानगरपालिकेमध्ये आपण एकत्र यावं अशा प्रकारचा निर्णय झाला. आणि त्याच्यामध्ये मग पुणे महानगरपालिकेची जबाबदारी माझ्यावरती आणि विशाल तांबे यांच्यावरती सोपवली होती. आणि पिंपरी चिंचवडची मात्र तिथे तुषार कामटे, रोहित पवार आणि डॉक्टर अमोल कोल्हे पाहत होते. आम्हाला शेवटच्या क्षणालाही म्हणजे निवडणुकीचे फॉर्म दोन दिवसा शेवटचा दिवस आहे त्याच्या अगोदर दोन दिवस या सगळ्या घडामोडी झाल्यामुळे आमच्यापुढे थोडा प्रश्न निर्माण झाला. दुर्दैवाने त्यावेळेचा आमचा पक्षाचा जो अध्यक्ष होता तो पक्षाच्या अध्यक्षाने अचानक आमच्या आम्हाला सोडून ते गेले. जाण्याबद्दल काही हरकत नाही, कारण त्यांना त्यांचे विचार किंवा त्यांचा तो अधिकार आहे. पण निवडणुकीचे मी सर्वे केलेले आहेत असं दोन तीन वेळा कार्यकारिणीच्या सभेमध्ये सांगितलं.